जय भीम, जय शिवराय. थोर महामाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या महामातेची आज 300वी पुण्यतिथी आहे. मी आज त्यांना भारतीय जनता पक्ष परतूर विधानसभेच्या वतीने आज 300व्या पुण्यतिथीनिमित्ताने विनम्र अभिवादन करतो. या थोर महामातेचा त्याग, कष्ट, संघर्ष फार मोठा, आपण त्याचा विचारही करू शकत नाहीत. या काळामध्ये, एवढ्या मोठ्या कठीण काळामध्ये ज्यांनी आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी अनेक युद्ध लढले आणि ते जिंकले व आपली प्रजा सुखी समाधानी ठेवण्याचं काम या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज त्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह समितीच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने मनपूर्वक विनम्र अभिवादन करतो आणि या तरुण युवा पिढीला या आजच्या दिनानिमित्ताने आवाहन करीन की आपण या थोर महामातेचा इतिहास वाचावा, जेणेकरून हे महापुरुष आपल्या सर्वांमध्ये जिवंत राहतील. जय भीम, जय शिवराय.